thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, माझे नाव गायत्री सत्यशील पाटील. सर्व गणेश भक्तांचे पाटील परिवाराकडून सहर्ष स्वागत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही पंढरीचा नयनरम्य देखावा सादर केलेला आहे. यामध्ये पुठ्ठ्याच्या साहाय्याने बनवलेले वारकरी, त्याचप्रमाणे चंद्रभागा नदी, चंद्रभागा नदीची स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलेले आहे. निसर्गरम्य चंद्रभागा नदी ही स्वच्छ ठेवण्याचा आम्ही पुरेपूर ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. नदीबरोबर नदीचा आजूबाजूचा परिसरही आम्ही स्वच्छ ठेवण्याचा या ठिकाणी काल्पनिक एक प्रयोग केलेला आहे. खूप दिवस चाललेलं की वारी करावी, घरी वारी तयार करावी, तीच कल्पना आम्ही मराठी संकल्पना प्रत्यक्षात इथे उतरवलेली आहे. त्याचप्रमाणे रथ केलेला आहे आणि ही संपूर्ण घाट हा पुठ्ठ्याच्या साहाय्याने, त्याचबरोबर न्यूजपेपर, त्या न्यूजपेपरचे गोळे तयार करून त्याच्यावर टिश्यू पेपर लावून परत हे गवत तयार केलेलं आहे, ते पण स्पंजच्या साहाय्याने केलेलं आहे गवत, आणि रंग करून ही चंद्रभागा नदी, नदीमधली कमळे सुद्धा स्वतःच्या हाताने स्वतः तयार केलेली आहे. वसुंधरा देते निवारा, चंद्रभागेमधले प्रदूषण आवरा, ही संकल्पना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे निर्माल्य कलश देखील या ठिकाणी ठेवलेले आहे. छोटेसे वारकरी, पंढरीच्या वारीमध्ये मग्न झालेले वारकरी, मोठे म्हातार माणसं, सगळी पावले चालती पंढरीची वाट या ठिकाणी आम्ही दाखवलेले आहे. एकादशी जस तशी जवळ येऊ लागते तस तशी वारकऱ्यांची पावले विठू माऊलीच्या दर्शनासाठी ओढ, वारकऱ्यांना ओढ लागलेली असते. आणि आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर देखील या ठिकाणी मागे आम्ही साकार केलेली आहे, सादर केलेली आहे. आणि त्याचबरोबर गौरी गणपती हेही दिंडीमध्ये आमच्या सहभागी झालेले आहे.